देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, तब जाके आया मेरे बेचैन दिल को करार.
घट्ट पकड घट्ट पकड घट्ट पकड घट्ट पकड.
दिलबर तुझे. एवढंच आहे, एवढंच आहे. मला वाटलं आणखी वाजवशील उत्साहामध्ये. हरकत नाही, पण प्रचंड आहे, प्रचंड खुश. Hello everyone, hello everyone, hello hello hello. आज मी प्रचंड खुश आहे. याचं कारण असं आहे की मी एक लेडी रोबोट विकत घेतलेला आहे. अगदी माणसासारखं आहे, माहिती आहे. म्हणजे मी ठरवलं तर तिला मी माझं नोकर करू शकतो, ठरवलं तर गर्लफ्रेंड करू शकतो, ठरवलं तर <laughs> कळलं ना, कळलं ना. हा, असो असो असो. थोडक्यात काय, आता जुजबी घेण्यासाठी मला स्किट चांगलं करायची गरज नाही. मुळात काय माहिती आहे, मी कुठल्याही मोठ्या गोष्टींसाठी असा लाचार होत नाही. जुजबी किस झाडकी पत्ती आहे, नाही काय. थोडक्यात काय, जुजबी मी कधीही मिळवू शकतो. अरे तुम्हाला खोटं वाटतंय, ठीक आहे, मी दाखवतो. Robot nine nine two point zero come in.
Robo nine nine two point zero at your service sir.
क्या बात आहे. हे बघ नारायण, आपण एक सेकंड, आपण जरा विचित्र नाव आहे, आपण थोडंसं नाव चेंज करूया. चेतना नाव कसं वाटेल?
Very good sir, खूपच वेगळं आहे, पहिल्यांदाच ऐकल्यासारखं वाटतंय.
क्या बात आहे. लेखकाने स्वतःच्या आळशीपणाला जे काय लॉजिक दिलेलं आहे ना, क्या बात, मस्त. हरकत नाही, हरकत नाही. हे बघ, मी तुझा मालक आहे, त्यामुळे आता मी सांगेन तसं तू वागायचं.
Yes sir.
बस उठ, बस उठ. आईला नवीन लग्न झालेलं नवरी सुद्धा एवढं ऐकत नाही हो. <laughs> बस उठ, बस उठ, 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 बस, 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 उठ, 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 बस, बस, उठ, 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 बस, बस, उठ, उठ, उठ.
Error error error, language can't decode, please repair your fumble, it's request humble.
हा हा हा, Okay okay okay. हे बघ, आता मी तुझा मालक आहे. मी काही सांगितलं की जो हुकुम मेरे आका असं म्हणायचं आणि काम करायचं.
जो हुकुम मेरे आका,
ओके, चल माझं डोकं चेपून दे.
जो हुकुम मेरे आका.
ओके. ए काय करते? काय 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 करतेस तू?
तुम्ही म्हणाला डोकं चेचून दे.
चेचून नाही, चेपून दे म्हटलं मी.
तुमचा फंबल आहे, डिक्शनचा प्रॉब्लेम आहे, प्लीज सुधारा. काय सू काय सू, ही फालतूगिरी चालणार नाही.
हा
मी रोबो आहे, तुमची बायको नाही.
हा हा
मी फॅक्टरी कंडिशन मोड मध्ये आहे. तुम्ही जी कमांड द्याल तीच मी फॉलो करणार.
बरं बरं, तिक तिकट ठेव ते ते तिकट ठेव. अरे मग कंट्रोल कसं करणार तुला मी?
हा माझा कंट्रोलर, हे बुक,
हा हा मस्त आहे मस्त आहे मस्त आहे, चांगलं आहे.
ही स्क्रिप्ट नाही. न वाजता मसाय मसाय असं म्हणायला.
हा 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 हा
नीट वाचा, वाचाल तर वाचाल.
अरे वाचाल तर वाचाल वा, साहित्यिक रोबोट दिसतोय. <laughs> काय हा
तुम्ही माझ्यात हवे ते बदल करू शकता.
काय बोलतेस? नक्की?
नक्की.
मग मी तुला सई ताम्हणकर करू शकतो?
सॉरी, तुमच्या लायकीप्रमाणे बदल करू शकता.
ए कोणाची लायकी काढतेस? सॉरी मान.
सॉरी सई ताम्हणकर,
ए
यांची लायकी नसताना यांनी तुमचं नाव घेतलं.
ए भवाने, मला सॉरी म्हण कान पकडून.
सॉरी मेरे काका,
काका नाही, अरे काका नाही रे आका, तुझा पण फंबल पडतोय.
माझा चालतो, सॉरी.
हा ठीक आहे, चल एक काम कर, इथे इथे बस, इथे बस. आपण हे बघ, आपण ना जरा तुझं फंक्शन चेक करूया. ओके, असं समज की मी कामावरून आलोय, काय करशील?
या सर, बसा ना.
Thank you.
किती फुगे विकले आज?
फुगे?
तुम्ही फुगे विकता ना सर?
मी फुगे विकणार वाटतो तुला?
सॉरी सर, माझ्यामध्ये तुमची इन्फॉर्मेशन फीड नाही, त्यामुळे चेहऱ्यावरून माणूस ओळखणाऱ्या फंक्शननुसार तुम्ही फुगेवाले वाटता, चौपाटीवर मालिश करणारे वाटता, कान कोरणारे वाटता, ब्लॅकनी तिकीट विकणारे वाटता.
ए ए ए ए जास्त बोलतेस कळलं ना? मी सिंगर ऍक्टर आहे.
नाही सर, ती त्यांची चूक आहे, तुम्हाला काम देणाऱ्यांची.
नाही काय मी ह्यांच्याकडे काम करतो. कोणाची? ए तू फालतूगिरी बंद कर, चहा टाक.
जो हुकुम मेरे आका.
तेवढंच फक्त चांगलं बोलतीये. आयुष्यपत ना काम करण्यासाठी रोबोट आणला, तो सुद्धा मला चेहऱ्यावरून जज करायला लागला. हा ए, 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 अरे ए, काय काय करतेस तू? काय करतेस?
तुम्ही म्हणाला चहा टाका, मी टाकला.
अगं चहा टाका म्हणजे चहा ठेव.
सॉरी सर, माझ्या मेकॅनिझम मध्ये एका शब्दाचा एकच अर्थ होतो. तुम्ही जसे जसे नवीन अर्थ सांगाल ते मी फीड करून घेणार.
हो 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 okay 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 okay.
नवीन चहा टाकू?
नको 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 नको, इथे बस इथे बस इथे बस. हां बस बस. हे बघ, आपण कामानंतर शिकूया. सध्या आपण चार चौकात कसं बोलायचं याच्याबद्दल प्रॅक्टिस करूया.
सर
मला सांग, मी कसा दिसतो?
सर, डुकराचं पिल्लू तुमच्यापेक्षा गोड दिसतं. बुटकं पेंग्विन, लोचटपणा तुमच्या चेहऱ्यावरच दिसतो.
ए ए ए
चौथीतल्या मुलगा तुमच्यापेक्षा हुशार वाटतो.
ए
मुंगसासारखं तोंड, घुबडासारखं शरीर आणि चिचुंदीसारखा आवाज.
ए तुझ्या काय वाटत का बोलते तू?
चित्रमध्ये भाग पडतो तो.
Error error error, too fast too fast too fast.
अगं अगं माझा अपमान करतेस तू.
सॉरी सर, माझ्या मेकॅनिझम मध्ये मला एवढंच कळतं. माझा प्रामाणिकपणा ऑन आहे, तो बंद करा.
हा कसा बंद करायचा? काय काय?
लोचटपणा, लोचटपणाचं उदाहरण, लांब राहा लांब राहा.
अगं अगं ऐक, लांब अगं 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 ए अगं ए अरे काय कुठे सांग ना, कुठे बंद करू?
आया बहिणी नाहीत का मूर्ख मेल्या, ह्याच्यावर पडला तसाच.
बोलत काय चाललेस? बंद कसं करू सांग ना मला तू.
माझ्या कंट्रोलर मध्ये
हा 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 कंट्रोलमध्ये काय? हा हा बंद केला. एक काम कर, नॉर्मल मोडवर राहा.
नॉर्मल मोड सेट करण्यासाठी पासवर्ड टाकावा लागेल.
काय पासवर्ड? काय?
पासवर्ड टाका अंशू फालतू अंशू फालतू अंशू फालतू.
हा अंशू फालतू पासवर्ड आहे?
हो, कंपनीनी.
कुणी फीड केलाय? त्या कंपनीमध्ये Sameer Choughule नक्कीच कामाला असणार, त्याच्याशिवाय इकडे कोणी करणार नाही. अंशू फालतू नाही रे, बकवास वाटतंय सगळं यार.
एरर एरर, तीन वेळा सलग बोलावं लागेल.
हा हा एकदा बोलत शेवटचे दोन बोलतो.
तीन वेळा सलग बोलावं लागेल.
अंशू फालतू, अंशू फालतू, अंशू फालतू.
Normal mode activated.
हा बरं झालं. पहिले मी माझा पासवर्ड चेंज करतो, थांब जरा. अंशू राजबिंडा.
Error error, password rejected.
का
You have only two options, Anshu फालतू, अंशू लोचट.
नको, फालतू बरं आहे माझं. अंशू फालतू, अंशू फालतू, अंशू फालतू, हा बरं आहे.
Normal mode activated.
हा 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 झालं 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 झालं. आता काम करूया आपण, काहीतरी काम करूया का जरा? हा तेवढंच फक्त व्यवस्थित बोलते, बाकी शिवाच घालतेस तू, कळलं काय?
जो हुकुम मेरे आका,
चल पेपरने वारा घाल.
जो हुकुम मेरे आका,
आता लवकर. अगं स्वतःला काय घालतेस, मला वारा घाल.
जो हुकुम मेरे आका,
आका काय आका, मी कुठली गोष्ट सांगितली की मला उद्देश नाही, कळलं ना? वारा घाल, मला वारा घाल, चहा टाक माझ्यासाठी चहा टाक, पाणी दे मला पाणी दे, कळलं का?
जो हुकुम मेरे आका,
तेवढंच फक्त बोलते आयुष्य. एक काम कर, काय करशील, झाडू मार.
जो हुकुम मेरे आका.
अगं अगं झाडू कशाला मारतेस तू?
तुम्ही म्हणाला जे काही असेल ते तुम्हाला उद्देशून असेल. तुम्ही म्हणाला झाडू मार, मी मारला.
डोकं फिरलं काय तुझं? इथं बस, इथं बस. तुला पहिलं ट्रेन केलं पाहिजे.
जो हुकुम मेरे आका.
अरे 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 थांब, काय काही फालतूगिरी चालली तुझी?
तुम्ही म्हणालात मला ट्रेन करावं लागेल, मी ट्रेन झाले.
अरे Sameer Choughule चे विरोध करू नकोस, कळलं ना? चार लोक ओळखतात मला.
पण जुजबी त्यालाच मिळते. तुम्हाला तर प्राजक्ता पण दादा म्हणते.
बस झालं. आता नेक्स्ट एपिसोडला प्राजक्तावर डान्स करून दाखवतो, आणि नाही डान्स करून दाखवलं तर माझं नाव अंशुमन नाही.
सिस्टीम अपडेटेड, याचं नाव अंशुमन नाही.
अरे ए पटलं का?
मग काय म्हणतोस रे बटल्या?
पटल्या पटलं काय?
माझ्या फंक्शन नुसार ज्यांचं नाव माहिती नसतं त्यांना मी आकारावरून बोलवते.
हम्म, ते पटलं पटलं नको,
मग काय म्हणतोस टिंगू?
टिंगू नको, टिंगू का टिंगू
दोनच ऑप्शन आहेत, बटल्या आणि टिंगू.
नको. बटलं ठीक आहे, बटलं ठीक आहे. एक एक काम कर, तू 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 एक काम कर, मला डान्सची प्रॅक्टिस करून घे. मला पुढच्या एपिसोडला त्या प्रोजेक्टवर डान्स करायचा आहे.
जो हुकुम मेरे आका, प्ले the म्युझिक.
हां तेवढंच फक्त व्यवस्थित बोलते. हां अरे ऐक ना, ऐक ना, अरे ऐक ना, अरे ऐक, थांब, थांब, अगं अगं तू नाचवतेस की पोचवतेस? अगं अशा नाही जीव घेशील माझा.
जो हुकुम मेरे आका.
अगं ऐक रे, ऐक रे, ऐक रे, ऐक रे, अगं ए, ए, अगं असं बोलायची पद्धत आहे, अगं असं बोलायची पद्धत आहे. उद्या डोकं फोडशील माझं.